होश में आओ, होश में आओ।
असू दे ना, आम्हाला त्यात काय वन फोर्टी नाईनची नोटीस आहे. नाही, मला तिथं जावं लागेल. समाज भयभीत आहे, वाट बघतोय. नाही नाही, असं नाही. मला समाजाला भेटू द्या ना. मी तुम्हाला शब्द देतो, माझ्याकडून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होणार. मला समाजाला भेटू द्या. तुम्ही फिरवताय ना, असं थोडी नाही. हे अडवणूक योग्य नाही ना. आम्ही काय, आमच्या गाड्या चेक करा, आमच्याकडे काय आहे कसं आहे नाही मग. अहो तिथं सगळी महाराष्ट्रात आहे, पण माझा समाज आज धोक्यात आहे, भयभीत आहे. मला भेटू द्या फक्त. त्याच्यामध्ये नाही नाही असं नाही ना. मला तिथं वाट बघतोय समाज. गावात कुठं प्रॉब्लेम नाही, कार्यकर्ते आहेत आमचे सगळे, स्वागत करायला सतर्क आहेत. तुम्ही विनाकारण याचं हे करायला लागले, म्हणजे व्यापक करायला लागले. मला घेऊन चला, असं नाही ना. मी समाजासाठी फिरतोय. महाराष्ट्रात माझ्याकडून कुठं डॅमेज झालंय आणि माझ्या समाजाला भेटण्यासाठी जर कोणी रोखत असेल तर मी इथं काही करायला बसतो, कारण आमच्याकडे समाज महत्वाचा आहे. आज समाज भयभीत आहे, त्याला घेरलंय. मला बोलू द्या त्यांना. आमची रिक्वेस्ट काय, भेटू द्या फक्त. तहसीलदारला बोलू द्या ना, तहसीलच्या हातात आहे ते. नाही, कंधारला मला कंधारला मला भेटू द्या. कंधारमध्ये कोण आहे तुम्हाला दबाव आणतोय, कोण आहे, काय प्रॉब्लेम? आमदार आमदार नाही, तुम्ही मी जा कुठं जाणार आहे, कारण समाजाला भेटणं माझं प्रायोरिटी आहे. समाज माझी वाट बघतोय.
साहेब काय म्हणतात त्यांना
नाही नाही, रेस्ट हाऊस मला तू रेस्ट हाऊसला बसायला मी येतच नाही. मी समाजाला भेटायला आलोय. समाज वाट बघतोय, त्या आया बहिणी वाट बघतात आमच्या. विनाकारण तुम्ही राज्याला आज राज्य सगळं लाईव्ह इथं मला पाहतंय, तिथं जाणारे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. हा, माझ्याकडून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, मी जबाबदार आहे ना. हो, पण मी यायच्या आधीच लागले ना. तुम्ही दीडशे लोक जाऊन समाजाला घेरलं, मूर्ती काढली, तेव्हा एकशे चौवेचाळीस नव्हती. पण जेव्हा माझ्या समाजाला मला भेटायचंय त्यावेळेस एकशे चौवेचाळीस. ते मी इथं बसतो आताच्या आता सगळ्यांना बसतो. आताच्या आता तहसीलदारला लावा, मी बसतो. मी मूर्ती द्या आम्हाला रिटर्न. नाही नाही, इमिडिएट करा. मी तेवढ्यासाठी आलो. मी किती वेळ बसायला तयार आहे. इमिडिएट करा, मी तेवढ्यासाठीच आलोय. समाजाला भेटू द्या मला. तुम्ही उगाच अडू नका, ते काय नोटीस धरू नका.
बाबासाहेब आंबेडकरांचा
जे आमच्या आया बहिणीला भेटणं गुन्हा आहे काय?
बाबासाहेब आंबेडकरांचा
आम्ही वेगळं काय डिमांड करतो? आया बहिणीला भेटू द्या. त्या बसलेल्या कंधारला आहेत, अनेक जागेवरती लोक वाट पाहतात. आम्ही काय तिथं जाऊन
नाही नाही, अन्याय होत. हे बघा बघा, तुमचं जे काही म्हणणं आहे ना, आपण एकदा
रेस्ट हाऊस काय सरकारी ऑफिस आहे काय? मला तहसीलदारला भेटावं लागेल ना, तहसीलदारला भेटावं लागेल ना. बोलवा, काय प्रॉब्लेम?
बोलवा ना, समाजाला भेटावं लागेल की नाही?
आना होगा, आना होगा.
समाज भयभीत आहे.
विजय असो.
कुठं आलाय समाज?
विजय असो.
सगळे गावाकडे नका जाऊ, कंधारला तर घ्या.
आपण
अरे कंधारला बाबासाहेबांना हार घालू द्या मला.
कंधारात कंधारकर यांना तहसीलदारांना बोलवतो बोलवतो ना, सगळ्यांना इकडे बोलवतो आपण.
कंधारच्या तहसीलला भेटतो ना. कंधारला प्रॉब्लेम काय? नाही ना, पण कंधारला काय प्रॉब्लेम आहे?
ते ऑलरेडी एकशे चाळीस लागू झालेलं आहे.
हा, अचानक एकशे चौवेचाळीस लागला असं नाही.
परंतु परंतु एकही ऑर्डर आहे.
मी येणार आहे म्हणून एकशे चौवेचाळीस लावली.
ते काही
कसा घडल महाराष्ट्रात ट्रॅक रेकॉर्ड आहे माझ्याकडून कधी दंगल झाली नाही.
सगळं मान्य आहे, सगळं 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 मान्य आहे, सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे.
दंगल खोरायला इथं हरामखोर बसले सगळे. एखादी घटना दाखवा माझ्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडलाय.
परंतु आपण आपण पीसफुली बोलूयात.
तुम्ही अडवताय मला. नाही नाही, पीसफुली चालू आहे ना सगळं.
सगळे जे कोण आहे ते हे करूयात, आहे ना?
असं नाही. तुम्ही मला सांगा माझ्याबद्दल कधी कायदा सुव्यवस्था राज्यात बिघडला एक घटना दाखवा की दीपक केदारमुळे कायदा सुव्यवस्था बिघडलाय.
नाही नाही, आता आता त्या कंडिशनला आता त्या कंडिशनला त्या कंडिशनला आपल्याला थोडं दोन मिनिटं त्या कंडिशनला त्या कंडिशनला हे बघा,
सन्मानपूर्वक चला, मला समाजाला भेटू द्या, तुमच्या सोबत रिटर्न येतो. तुम्ही जर मला जाऊ दिलं नाही तर मग हाही लय मोठी गोष्ट झाली. राज्यात मग नेत्यांनी फिरायचं नाही समाजाला भेटायला. हा,
आपण चर्चा
माझे आया बहिणी तिथं बसल्यात कंधारला, मला त्यांना भेटायचं.
हा, एकदा एकदा आपण त्यांना भेटू, तुमचं समाधान नाही झालं तर पुढचा विचार करू, आहे ना?
हा, त्यांना भेटायचंय.
हा,
तुम्ही मला तिथं घेऊन चला. कुठेही कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण नाही. माझ्याकडून कधीही कुठेही राज्यात कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडलेला नाही. मला एखादी घटना दाखवा दीपक केदार तुमच्यामुळे हे झालेलं आहे. इथं राजकीय दबाव आल्यामुळे उगाच एकशे चौवेचाळीस लावायची.
नाही नाही, राजकीय दबावाचा काही प्रश्न नाहीये.
माझ्या आया बहिणी बसल्यात माझी वाट बघत, त्यांना भेटू द्या.
आपल्याला महत्वाचं काय आहे, शांतता सुव्यवस्था सगळ्यात.
संघटन राज्यभर माझं, लोक मला बघतायत, तुम्ही मला समाजाला भेटायला जाऊ देत नाही. हे मोठं फेल्युअर आहे.
आपण आपण पोलीस स्टेशनला जाऊया, आपण पोलीस स्टेशनला जाऊया, डिस्कस करूयात.
मला समाजाला भेटू द्या. कंधारला मला बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला प्रॉब्लेम काय?
आपण पोलीस रस्त्यावर रस्त्यावर गोष्ट करण्यापेक्षा पोलीस स्टेशनला जाऊयात किंवा एसडीएम ऑफिसला जाऊयात, तहसीलला जाऊयात, तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपण एसडीएम साहेबांबरोबर बोलूयात, आहे ना?
नाही नाही, तुम्ही तुम्ही मला तुम्ही तुम्ही कंधार कंधारला घेऊन चला.
त्याच्यानंतर निर्णय घेऊयात.
काय प्रॉब्लेम आहे?
हा नाही नाही नाही, ऐका ना, कंधारमध्ये ऑलरेडी एकशे चव्वेचाळीस ऑर्डर लागू आहे, आहे ना?
कंधारला यंत्रणा नाही का तुमची? कंधारला
एवढी सगळी जनता, हे बघा, ही एवढी लोक आपली आहेत, तिथे गेल्यावर आणखी लोक मिळणार.
असं होणार नाही.
आणि काय आहे, आपला आवाज आपला हे, त्याच्यामुळे आणखी शब्दाना शब्द किंवा त्याला वेगळा फाटा फुटायला नको, या प्रामाणिक भावनेतून तुमच्याबरोबर बोलतोय.
ठराविक लोक घेऊन चला. तुम्ही मला म्हणले, तुम्ही मला काय काय असं होत नसतं, असं नाही नाही.
तुम्हाला ऍक्सेप्ट म्हणजे हे सगळ्यांना मान्य होणारी भूमिका असावी, है ना?
समाजाला भेटू द्या. मूर्ती घेऊन जाग्यावर जा म्हणाव, आणि मूर्ती लावत असले तर जाईल मी. माझ्या बौद्ध मूर्ती जी नेलेली तहसीलदारने ती जाग्यावर घेऊन जा म्हणाव. लोक थांबलेत वाट बघत, लोक वाट बघत थांबले.
त्याला प्रोसिजर आहे, त्यासाठीही आपलं चालू आहे, प्रपोजल आहे ऑलरेडी.
तुम्ही अडू नका मला.
मग म्हणून म्हटलं हे सगळे विषय जे आहेत ना ते एस डी एम साहेबांकडे ते ते सगळे.
तुम्ही नोटीस वन फोर्टी नाईनची द्या, मी जबाबदार राहील.
हा हा ठीक आहे, एस डी एम साहेब येतात उद्या, ठीक आहे.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? ऑल इंडिया पॅंथर सेनेचा, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा.
विजय असो. दीपक भाई अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. ऑल इंडिया पॅंथर सेनेचा विजय असो. ऑल इंडिया पॅंथर सेनेचा विजय असो. दीपक भाई अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? महाराष्ट्राचा वाघ आला, कोण आला रे, कोण आला? महाराष्ट्राचा वाघ आला.
त्यांना भेटायला काय प्रॉब्लेम? हो, डिस्कशनच चालू आहे ना. कोणाला बोलायचं बोला फोनवर. ते शिष्टमंडळ तिथं आहे ना. गावात यायला जिल्हाधिकाऱ्यांना गावात यायला प्रॉब्लेम आहे. जिल्हाधिकारी गावात आलेले आहेत ना. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय का तुम्हाला की त्याला इकडे घेऊन या? जिल्हाधिकारी येऊ शकत नाहीत कंधारला. आज आज राज्याचा मुद्दा झालाय, राज्याचा मुद्दा झालाय, आज राज्याचा मुद्दा झालाय. जिल्हाधिकारी का कंधारला येत नाही? बोलवा त्यांना, आपण बसून तिथं तहसीलमध्ये आमच्या समाजापुढे बसू ना.
जे काही डिस्कशन आहे ते ओपन फोरम मध्ये चार लोकांमध्ये होणं पॉसिबल नाही.
माझ्यावर कारवाई करा. तुम्हाला फाशी सोडायची म्हणून तुम्ही मला अडवलं. त्याच्यामध्ये मला कंधारला कंधारला जाऊ द्या. मी कंधारला गेल्याशिवाय वाटत नाही. एकटी माता आहे, ती मुलगा जाईल समाजासाठी. मी स्वतः इथं काही करून घेईल, लक्षात घ्या. मी माझ्या समाजाला मरायला आणि लढायला आलेलो आहे. माझ्या आया बहिणीला भेटू देत नाही, त्याचा अर्थ काय? मला इथं हे करून टाका तुम्ही. माझा समाज तिथं उपोषणाला बसलाय, मला भेटू द्या ना त्यांना. अरे स्वाभिमानी कार्यकर्ता कुणाचा बटीक नाही, जीव देऊ शकतो इथं मी माझा समाजासाठी. असं नाही अडवायचं नेत्यांनीच, आमच्या समाजाला भेटायचं सुद्धा नाही. समाजाला नेत्यांनी भेटायचं नाही, ही कोणती दुर्दैव आहे, हुकुमशाही आहे का
बादल भाऊ, गाडीत कोण बसतंय ते लक्ष द्या.
जे काही कायदेशीररित्या कायदेशीररित्या ज्या काही प्रोसिजर्स आहेत, ज्या काही कायदेशीर प्रोसिजर आहेत, त्यानुसार आपण त्याचं पालन करत आहोत.
दादागिरी? मला सांगा, समाजाला नेता भेटू शकत नाही का? कंधार तालुका आहे, कंधार शहर आहे, कंधार. आम्ही काय गावात चाललो का? कंधारमध्ये माझ्या समाजाला भेटू द्या म्हणतोय, बाबासाहेबाला हार घालू द्या म्हणतोय, मी अडून धरलंय. असं नाही ना. पहिल्यांदा झालंय महाराष्ट्रात कुणी अडवत नाही आम्हाला, कारण आम्ही तेवढं चांगल्या पद्धतीने हाताळतो घटनांना. ही घटना मला हाताळू द्या, नाही तर वेगळं मॅसेज जातील, माझ्यामुळे शांतता होणार आहे.
ए, आवाज कमी करा, मी सांगतोय बर का, कुणाला धमकी देऊ नका. हा, धरू नका, धरू नका. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अरे सरकार आमच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.